दुचाकी हयगयीने चालवून रस्त्यावरील डिव्हायडरला धडकल्याने पाठीमागे बसलेली मैत्रीण शिवानी आप्पासाहेब दळवे वय पंचवीस, राहणार वडवळ, तालुका मोहोळ हिच्या मृत्यूस कारणीभूत ठरल्याप्रकरणी तरुणावर फौजदार चौडी पोलीस ठाण्यात शनिवारी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. प्रथमेश गायकवाड, राहणार वडवळ, तालुका मोहोळ असे गुन्हा दाखल करण्यात आलेल्याचे नाव आहे. याबाबत ओंकार आप्पासाहेब दळवे वय सव्वीस, राहणार वडवळ, तालुका मोहोळ यांनी फिर्याद दिली आहे. फिर्यादीची बहीण शिवानी ही सत्तावीस ऑक्टोबर रोजी दुपारी आरोपी प्रथमेश गायकवाड सोबत दुचाकीवर मागे बसून पुणे सोलापूर महामार्गावरून केगावकडून सोलापूरकडे येत असताना आरोपीने एम I T कॉलेजसमोर दुचाकी हयगयीने भरधाव वेगाने चालवल्याने दुभाजकाला धडकली. यात मार लागून दोघे जखमी झाले. यात फिर्यादीची बहीण शिवानी ही गंभीर जखमी होऊन तिच्या मृत्यूस कारणीभूत ठरल्याचे फिर्यादीत म्हटले आहे. या घटनेचा तपास फौजदार सुतार हे करत आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an